मी धनंजयसाठी राजकारणही सोडलं असं असं वक्तव्य Pankajatai Munde यांनी जेव्हा केलं त्यावेळेस सर्वांच्या भव्या मात्र उंचावल्या. कारण की आम पंकजाताई म्हणतात की आमच्या घराण्याची ताकद मोठी होती, बाबा मंत्री होते, मीही लोकांच्या आग्रहानंतर राजकारणात आले, बाबांनी धनंजयलाही आमदार केलं, इतकं सगळं होऊनही तो महा राष्ट्रवादीत गेला. धनंजय भाजपामध्ये असतं तर मी त्याच्यासाठी राजकारणही सोडलं असं असतं असं वक्तव्य Pankajatai Munde यांनी केलं. राजकारणात असं एकही घराणं नाही जिथं की कुरबुरी किंवा भांडण नाहीत, सगळ्याच्या ठिकाणी कुरबुरी, मात्र मुंडे कुटुंबियाची चर्चा जास्त होते अशी खंतही Pankajatai Munde यांनी व्यक्त केली. ज्यां त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भव्या मात्र चांगल्याच उंचवल्या आहेत. धनंजय मुंडे यांच्या फक्त माझ्यावरच आरोप केले याचं दुःख आहे, त्यांनी माझ्यावर केलेले आरोप हे निरा निराधार आहेत, मात्र त्यामुळे माझ्यावर भ्रष्टाचाराचे डागही उमटले असल्याचं त्या त्यांनी यावेळी सांगितलं. लंडनमधल्या हॅकरने गोपीनाथ मुंडे यांच्या निधनाबद्दल व्यक्त केलेली शक्य शक्यता पंकजा मुंडे यांनी यावेळी फेटाळली आहे. सी बी आय आणि पोलिसांनी तो अपघात होता हे स्पष्ट आहे आणि माझ्या त्याच्यावर विश्वास आहे असंही त्यांनी त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच त्या हॅकरने सांगितलेल्या गोष्टी किती तथ्य नाहीत असंही त्यावेळी यावेळी त्यांनी सांगितलं. तसेच अनेक गोष्टी प्रसंगावधान तसेच त्यातच त्यातच त्यांनी प्रसंगी धनंजयसाठी राजकारणी सोडलं असतं असं वक्तव्य केलं आहे.